नमस्कार, JM news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील करजगी या गावात जे चार चार वर्षाच्या चिमुकलीवर जे घाणेरडा प्रकार झालेला आहे, जे बलात्कार व हत्या, हे जत तालुक्याला नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राला काळिमा फासण्याचं हे कृत्य झालेलं आहे. या गोष्टीचा निषेधार्थ आम्ही जत व्यापारी संघटनेच्या वतीनं आम्ही उद्या पूर्ण जत बाजारपेठ हे कडकडीत बंद राहणार आहे. तरी मला पोलीस प्रशासन व न्यायव्यवस्थेला एवढंच आवाहन करायचं आहे, जे कोणी आरोपी असतील त्या आरोपीला कडीशी कडी शिक्षा देऊन ते लवकरात लवकर छडा लावण्यात यावं एवढीच विनंती करतो आणि सर्व व्यापाऱ्यांना आवाहन करतो की उद्या बंद करून सर्वांनी सहकार्य करावे.
जत, जिल्हा सांगली या ठिकाणी 4 वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करून हत्या करण्यात आली, त्याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आज जी घटना घडलेली आहे, जो कुटुंबियावर हा फार मोठा घाला झालेला आहे, त्या संदर्भात आत्ताच आमचे मित्र किरण बिज्जरगी यांनी जत शहर बंद पुकारलं आहे. त्या बंदला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानं पाठिंबा या ठिकाणी मी जाहीर करतो आणि हे जी कृत्य केलेलं आहे ज्या नराधमानं, त्याच्यावर कडक शिक्षा झाली पाहिजे. आम्ही तर असं म्हणेन की त्या व्यक्तीला पोलिसांनी संरक्षण न देता त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी ही आमची भूमिका आहे. आज करजगीसारख्या ठिकाणी घटना घडलेली आहे, महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना आहे आणि याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. मी व्यापारी बांधवांना विनंती करतो की उद्या सर्व व्यापारी बांधवांनी कडकडीत बंद ठेवून याचा निषेध करावा आणि त्याच पद्धतीनं सर्व मुस्लिम बांधव, सर्व पक्ष, संघटना, मंडळ, व्यापारीची संघटना या सर्वांच्या वतीनं जत शाही मशीद येथून दुपारी 2 वाजता निषेध नोंदवण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि प्रांत कार्यालयावर आपण मूक मोर्चानं जायचं आहे शांततेनं. तरी सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावी असं मी आपल्याला आवाहन करतो.
गोष्ट घडली, ज्या मुलीवर करजगी इथे ज्या मुलीवर अत्याचार झाले आहे, यासाठी उद्या आम्ही जत शहर मुस्लिम समाजातर्फे बंदचं आवाहन केलेलं आहे आणि तरी सर्व बांधव, सर्व पक्षीय, सर्व संघटनाने येऊन आम्हाला पाठिंबा द्यावा ही जत शहर मुस्लिम समाजाचे अध्यक्ष या नात्याने मी आवाहन करतो. आणि उद्या दुपारी 2 वाजता शाही मस्जिदजवळ सर्व बांधव जमा होतील. 2 नंतर मोर्चा निघेल. मोर्चा निघून प्रांत प्रांत कार्यालयासमोर निवेदन देण्यात येईल. तरी सर्व बांधवांनी त्या मोर्चात सामील व्हावे ही समाजातर्फे नम्र विनंती.
करजगी येथे 4 वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार झाला त्याच्या निषेधार्थ उद्या जत येथे शाही मस्जिद येथे दुपारी 2 वाजता मोर्चा सुरू होणार आहे आणि तिथून जत शहर बंद हे सर्वपक्षीय सर्व संघटना एकत्रित येऊन उद्या जत बंद करणार आहेत, तरी सर्वांनी या जत बंदसाठी उपस्थित राहावे असे आवाहन.
करजगी या गावातील जे एक 4 वर्षाच्या मुलीवरती जो अत्याचार झालेला आहे, तर त्या निषेधार्थ उद्या जत शहरात जो बंद पुकारणार आहे तो बंद आम्ही जत शहरातील सर्व नागरिक व तालुक्यातील सर्व नागरिक यांच्या वतीनं बंद पुकारणार आहे. तरी ह्या बंदसाठी ह्या आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी ह्यासाठी आपण सगळ्या समाजातील स्तरातील सगळ्या लोकांनी या बंदसाठी व या निषेधासाठी उद्याच्याला यावं असं मी आवाहन तुम्हा सर्व नागरिकांना करीत आहे.
4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला आहे. त्या अत्याचारात आम्ही सर्व संघटना सर्व त्या अत्याचाराचा निषेध करतो आणि उद्या जत शहरातून जी रॅली निघणार आहे, जत शहर बंद व प्रांत अधिकाऱ्यांना जिल्हा नियोजन देण्यासाठी की ही केस फास्ट ट्रॅकमध्ये चालून आरोपीला लवकरात लवकर फाशी शिक्षा व्हावी किंवा जी परवा मुंबईला जी घटना झाली ती इनकाउंटरची किंवा तशी इनकाउंटरची घटना घडावी, त्यामुळं तालुक्यात सगळ्या गोष्टीला न्याय मिळेल आणि कोणताही जातीवाद सर्व मानवधर्म म्हणून इथून पुढं आपल्या सर्व मुलींसाठी म्हणून सर्व संघटना सर्व समाज लोकांनी सगळ्यांनी एकत्र येऊन उद्या जतमध्ये ही रॅलीला सर्व सहभागी होणार आहेत. त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन या हक बंदच्या हक्कासाठी सगळ्यांनी एकत्र यावं ही सगळ्यांना विनंती. आणि आपल्याच घरची मुलगी आहे ती ही समजून सगळ्यांनी येऊन सगळ्यांनी सहकार्य करून त्या आरोपीला लवकरात लवकर फाशी शिक्षा व्हावी.
आपल्या JM न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.